नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? हात नसर तर माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण शिकणार आहे फिश आकारची बाही कट कटिंग कशी करायची, कारण आजपर्यंत मी डायरेक्ट कटिंगच करायची, पण आज मार्किंग करून दाखवते तुम्हाला की तुम्हाला सोपं पडेल. तर हा ही बाजू आहे ना, मी डिझाईनची ह्याच ब्लाऊजची ही बाजू मी कशी कटिंग केली हे नक्की बघा.
पतडी कप तुम्ही बघून घेतलं कपडा आणि कितीच आहे नऊ, बरोबर आहे. नऊ नऊची घडी घालणार, नऊ बसायला पाहिजे रुंदी, ठीक आहे मुंड्याला. तर मी सांगते तुम्हाला, ए कम करो आवाज कम करो. दहा इंचाची आपली बाजू आहे ऑलरेडी, हे बघू शकता तुम्ही, दहा इंचाची बाजू आहे. हेतून हे बघा दहा इंचाची बाजू आहे, इथं आहे शोल्डर, हे तुम्ही बघू शकता. अजून मी तुम्हाला मार्किंग व्यवस्थित करून दाखवते. किशी हे बघा दहा इंच, पिलू चुपचाप बैठेगी. तर एक इंच वाढवून घ्यायचं आहे आपल्याला. तर बघू शकता तुम्ही, इथं अकरा इंच घेतले, इथून पण अकरा इंच घेतले, साडेतीन इंच डाऊन केले इथून, ठीक आहे. तर आपल्याला हे मार्किंग इथं करून घ्यायचं आहे हे, आणि इथून साडेतीन इंचावर डाऊन केलेला आहे आपण, इथून दोन इंच आतल्या साईडला. आणि आता तुमच्या पुढंच दाखवते मी, इथं दोन इंच, ठीक आहे. तर फिटिंगचं बघा, हे असं तुम्ही माझं फिटिंग आता तुम्हाला दाखवते मी, इकडंच झाला माझा हे, तुम्ही हे ना नाही घेतलं तरी चालेल, टेपने माप असं घेतलं तर हे का पाच आहे, तर आपण डायरेक्ट बाजू अशी ठेवायची. आणि हे का हे तर फिटिंग आहे त्याला इथं, आणि शेवटची इथं एक दोन मार्किंग करून घ्यायचे. तर आपल्याला आता हे इथून इथं इथं मार्किंग अशी आणि दुसरी इथं अशी, ठीक आहे. आहे मी आपली बाजू बघा, हे कपडा असा बेस्ट आहे. अजून एक दाखवते, हे अकरा इंच आपली दहा बन एक इंच वाढवून घेतले, दहा इंच बना म्हणजे रेडी कंप्लीट बाजू दहा इंच आहे. इथून पण अकरा इंच, साडेतीन इंचावर मी डाऊन केले, मा इथून दोन इंचाने आतल्या साईडला असं घेतलं, इथं मार्किंग केलं आहे आणि फिटिंग बाजूची टाकलेली आहे ही मोरी फिटिंग आपली. तर आता तुम्हाला इथून इथून एक इंच टाकलं तरी चालेल, नाही टाकलं तरी चालेल, जसं तुम्हाला आकार येईल. हे बघा, इथून असं इथून असं दिलं तरी चालेल, हळू कोणी कुठून देतं हे बघा दिसतंय का, हे बघा इथून पण ह्या एक इंचापासूनच आपण इथून हे असं करून बस काय नाही, हे आणि हे हे बघा हे असं खूप छान बसते. आणि फिश आकार तुम्हाला देत ना, कुणाला येत नाही ना त्यांनी तर नक्कीच बघावा. हे बघा, इथून इथून आहे ना सव्वा आठ आहे, तर चार एक वर मार्किंग करून असं केलं तरी चालेल. इथून अर्धा इंच आत घेतला. खूप ऑप्शन असतात, अर्धा ते पाऊण. मी तर डायरेक्ट देत असती. हे बघा असे, हे असं, हे बघा फिश आकार, फिश आकाराची असं पण दाखवते तुम्हाला. हे इथून असं, हे फिश आकार मी तुमच्यामुळं अंडरलाईन जास्त करत आहे. आणि ह्या बाहेरचा आकार आहे आपल्या बाजूचा. तर बघू शकता तुम्ही फिश आकार असा द्यायचा. अशी बाजूला आपण आकार दिली एकदम परफेक्ट हे होते, ठीक आहे, बसते बाजू, कुठं झोळमेळ येत असतो त्यामुळं. आणि आता आपण कटिंग करून घेऊ बाजू. बघू शकता तुम्ही इथून हे बाहेरचा पार्ट आपल्याला कटिंग करायचा आहे. तर बघू शकता ही अशी बाजू आहे. आणि हे चार पदरे आहे ना, एक आणि दोन, तीन आणि चार, ह्यातले दोन उचलायचे आहेत. तर इथून आपण फिश आकाराचा दिलाय त्याच मापाने असे कटिंग करून घ्यायचं आहे शेवटपर्यंत. हे बघू शकता तुम्ही, हे बघा, हे फिश आकाराचं मात्र व्यवस्थित यायला पाहिजे. तुम्हाला वाटतंय कुठं राहिला आपला कपडा. आणि इथं एक कटिंग, आणि ही आपल्या मुंड्याचा एवढी फिटिंग येते बघा, इथं एक छाटून. चला बाजू कटिंग माझी झालेली आहे. व्हिडिओ माझा कसा वाटला नक्की सांगा. आणि फिश आकार फक्त आपल्याला व्यवस्थित आलं पाहिजे. तर बघू शकता ह्या आकाराने जर बाजू कटिंग केली तर कुठल्याच बाजूमध्ये प्रॉब्लेम येणार नाही, ना मागच्या साईडला ना पुढच्या, खोल खोलगट साईड पुढं असतो, कुठेही येणार नाही. तर बघू शकता तुम्ही एकदम परफेक्ट बाजू कटिंग करून कंप्लीट आहे आपली, हे बघू शकता. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. चौतीस छातीच्या हे आहे, ह्या चौतीस छातीला एकदम परफेक्ट. आणि इथून असं हे बघू शकता तुम्ही. आणि हे एक इंचाने हिते.
तर व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा आणि असेच माझे व्हिडिओ येतील आप तुमच्यापर्यंत. कमेंटमध्ये नक्कीच तुमचे विचार मांडा, कोणत्या पद्धतीची बाजू हवी असेल कटिंग करून तर मी तो व्हिडिओ टाकेन नक्कीच. तर धन्यवाद, thank you.